श्रीरामपूर येथील ज्येष्ठ पत्रकार दैनिक जय बाबाचे मुख्य संपादक बाळासाहेब आगे पाटील यांना गुन्हेगारी पार्श्वभूमीच्या गुंडांकडून सोशल मीडियावर जीवे मारण्याची धमकी दिल्याप्रकरणी राहुरी तालुका पत्रकार मित्र संघाच्या वतीने सदर घटनेचा निषेध व्यक्त करण्यात आलेला असून तहसीलदार आणि पोलीस निरीक्षकांना निवेदन देऊन धमकी देणाऱ्या गुंडावर कठोरात कठोर कारवाई करण्याची मागणी केलेली आहे. मंगळवारी सकाळी अकरा वाजता तहसीलदार नामदेव पाटील आणि पोलीस निरीक्षक संजय ठेंगे यांना दिलेल्या निवेदनात म्हटलेलं आहे की श्रीरामपूर येथील वरिष्ठ पत्रकार आणि दैनिक जयबाबा वृत्तपत्राचे संपादक बाळासाहेब शंकरराव आगे यांना सोशल मीडियावरून जीवे ठार मारण्याची धमकी देण्यात आल्याची घटना घडलेली आहे. या प्रकरणी श्रीरामपूर शहर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. बाळासाहेब आगे यांनी सोळा ऑगस्ट रोजी त्यांच्या दैनिक जयबाबा या इंस्टाग्राम अकाउंटवर श्रीरामपूर शहर पोलीस ठाण्याच्या हद्दीत नशेच्या इंजेक्शनसह महिला अटक झाल्याची बातमी आणि संबंधित एस टी पी ओचा व्हिडिओ प्रसिद्ध केला होता आणि या वृत्तात आरोपी गणेश मुंडे यांचं नाव आलं. त्यानंतर Ganesh Munde three zero seven या इंस्टाग्राम अकाउंटवरून हे वृत्त डिलीट कर नाही तर तुला डिलीट करून टाकेन अशा आशयाचा धमकीचा संदेश आला. पत्रकाराला थेट जीवे मारण्याची धमकी देण्यात आल्याने पत्रकार समाजात संतापाची लाट उसळलेली आहे. सदर घटनेचा आम्ही राहुरी तालुक्यातील सर्व पत्रकार मित्र निषेध करत असून घटनेतील आरोपीला तात्काळ अटक करून कठोरात कठोर शासन करावे अशी मागणी करण्यात आलेली आहे. सदर निवेदनावर विलास कुलकर्णी, सुनील भुजाडी, संजय कुलकर्णी, राजेंद्र वाडेकर, निसारभाई सय्यद, रफिकभाई शेख, सुनील रासने, राजेंद्र उंडे, कर्णा जाधव, अनिल कोळसे, रियाज देशमुख, विनीत धसाळ, गोविंद फुनगे, श्रीकांत जाधव, बंडू म्हसे, प्रभाकर मकासरे, मनोज साळवे, शरद पाचरणे, ऋषी राऊत, आकाश येवले, गणेश विघे, श्रेयस लोळगे, राजेंद्र आढाव, राजेंद्र परदेशी, प्रसाद मैड, अप्पासाहेब मकासरे, आशिष संसारे, सतीश फुलसौंदर, राजेंद्र आल्हाट, महेश कासार, अशोक मांडली, आर आर जाधव आदींसह पत्रकारांनी.
अहिल्यानगर जिल्ह्यामध्ये पोलीस खात्यातर्फे अंमली पदार्थ विरोधी सप्ताह सुरू आहे आणि या सप्ताहामध्ये श्रीरामपूरमध्ये एका ज्येष्ठ पत्रकाराने त्यांच्या वृत्तपत्रात अंमली पदार्थ सप्लाय करणाऱ्या एका गुन्हेगाराचं नाव छापलं. विशेष म्हणजे पोलीस खात्यानंच त्या गुन्हेगाराचं नाव सांगितलेलं होतं. पोलीस खात्याच्या सूत्रानुसारच ती बातमी लिहिली आणि त्या ज्येष्ठ पत्रकाराने वृत्तपत्रात बातमी छापल्यानंतर इंस्टाग्राममध्ये त्याची सोशल मीडिया अकाउंटला ती बातमी व्हायरल केली. संबंधित अंमली पदार्थ सप्लाय करणाऱ्या गुन्हेगाराने त्यांना इंस्टाग्रामवर जीवे मारण्याची धमकी दिली.
तुम्हाला हे बातमी तात्काळ डिलीट करा, नाही तर तुम्हाला डिलीट करू, अशा पद्धतीनं त्यांनी धमकी दिली. श्रीरामपूरमध्ये गेली पस्तीस वर्ष वृत्तपत्र क्षेत्रामध्ये काम करणारे ज्येष्ठ पत्रकार बाळासाहेब आगे यांच्यासारख्या पत्रकाराला अंमली पदार्थ सप्लाय करणारा गुन्हेगार की ज्याच्यावर तीनशे सात सारखे अनेक गुन्हे दाखल आहेत, तडीपार गुन्हेगार अंमली पदार्थाच्या केसच्या बातमीमध्येच धमकी देत असेल तर नगर जिल्ह्यामध्ये अंमली पदार्थ सप्ताह विरोधी सप्ताह हा साजरा कसा होतो हा प्रश्न आहे.
आमचे पत्रकार मित्र बाळासाहेब आगे यांना ज्या कथित गुंडाने धमकी दिली त्याचा सर्व पत्रकार तर जाहीर निषेध करतात करतातच, परंतु या पद्धतीने जर पत्रकारांच्या लिखाणावर अंकुश येत असेल तर पोलीस खात्याने या गुंडांचा त्वरित बंदोबस्त करून अंमली पदार्थ विरोधी जो सप्ताह आहे तो चांगल्या प्रकारे साजरा करावा. अंमली पदार्थात पोलीस खातं कुठंतरी दहा गुटख्याच्या पुड्या आणि दोन देशी दारूचे बाटल्या धरण्यापेक्षा पोलीस खात्याने धरतानाच मॅफेड्रॉन अंमली पदार्थ मोठमोठे जमा होत आहेत त्याकडे लक्ष द्यावे. यातून युवा पिढी बरबादीकडे चाललेली आहे. पोलीस खात्याने अंमली पदार्थ नेमके कोणते याचा शोध घेऊन आधी याचा सर्वांचा बंदोबस्त करावा ही सर्व पत्रकारांतर्फे मागणी करतो आणि धमकीच्या ज्या घटना आहेत त्याबद्दल तीव्र निषेध व्यक्त करतो.
उत्तर महाराष्ट्र न्यूज नेटवर्कसाठी प्रतिनिधी आशिष संसारी, राहुरी.
आत्मा मालिक मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल येथे मोफत सुविधा, अँजिओग्राफी, अँजिओप्लास्टी, बायपास सर्जरी, सर्व प्रकारचे O P D case paper free, sonography फक्त चारशे रुपयात, एक्सरे फक्त शंभर रुपयात, लॅब तपासणीवर पन्नास टक्क्यांपर्यंत सूट, औषधींवर वीस टक्क्यांपर्यंत सूट. अधिक माहितीसाठी संपर्क नव्वद नव्वद एक्क्याण्णव एक्क्याण्णव शहाण्णव तसेच त्र्याहत्तर शून्य चार पंच्याहत्तर छप्पन पंचावन्न. आमचा पत्ता आत्मा मालिक मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल, कोकमठाण, शिर्डी कोपरगाव रोड, समृद्धी महामार्ग सर्कलजवळ, कोपरगाव.